नमस्ते, शासकीय योजना ए टू झेड या चॅनल्समधून मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. बघा माझ्या लाडक्या भा भावानो आणि बहिणीनो, मी आज अशासाठी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन येत आहे की अनेक लोक कमेंटमध्ये विचारत आहेत की आमचे प्रॉब्लेम आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवत आहे. अनेक लोकांचे फॉर्म रिजेक्टेड झाल्यामुळे त्यांना पुन्हा कुठे फॉर्म भरावं हे समजेना झालं आहे. जरी शासनानं जुलै महिन्यामध्ये ही योजना आणली, पण जुलै महिन्यामध्ये तीस तारखेपर्यंत, तीस जुलैपर्यंत मुदत होती फॉर्म भरण्यासाठी आणि पुन्हा शासनाने तीस ऑगस्टपर्यंत मुदत वाढवली, पुन्हा शासनाने तीस सप्टेंबर मुदत वाढवली आणि पुन्हा शासनाने पुन्हा एकदा मुदत वाढवली अर्ज भरण्यासाठी सोळा ऑक्टोंबरपर्यंत. तरीही काही महिलांचे खूप प्रॉब्लेम राहून गेले आहेत. जरी कोणाचे प्रॉब्लेम राहिले आहेत तर आता काळजी करू नका. महाई सेवा सेतू कार्यालय किंवा ग्रामसेवक यांच्याकडे फॉर्म घेणं आता त्यांचे अधिकार बंद केले आहेत. आचारसंहितेमुळे पुन्हा चालू होऊ शकतात, पण तूर्त आत्ता तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे तुमचे अर्ज भरून देऊ शकता. जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही काढून घेऊ शकता. बँक अकाउंट जॉईंट चालेल का असं अनेक जण विचारतात. जॉईंट बँक अकाउंट चालत नाही. तुम्ही पोस्ट खात्यामध्ये नवीन अकाउंट काढा आणि या योजनेला जोडा. काही जणांचे कमेंट्स आहेत की सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे, एकही रुपया आला नाही. जर तुमचा आधार नंबर अकाउंटला लिंक असेल किंवा डी बी टी लिस्टमध्ये नाव असेल, बँक सीडिंग लिस्टमध्ये नाव असेल तर नक्की तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे येणार, याची काळजी करू नका. फक्त लेट होईल पण येणार. पण काही जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेत किंवा काही जणांचे पेंडिंग आहेत, कारण ऑनलाईन वेबसाईट बंद आहे आचारसंहितेमुळे, ती पुन्हा चालू होऊ शकते आणि पुन्हा तुमचे पेंडिंग अर्ज अप्रूव्ह होऊ शकतात, याची देखील तुम्ही नोंद घ्या. लाडकी बहीण योजनेचे अनेक लोकांचे पैसे अडकलेले ते रिटर्न येणार आहेत पैसे तुम्हाला. डिसेंबर अखेर तुमचे रिटर्न सगळे पैसे येऊन तुम्हाला खात्यात जमा होतील. तसेच संजय गांधी पेन्शन जे घेत आहेत त्यांनी देखील हा लाभ घेतला आहे, तर त्यांचे त्यांनी ऑप्शन जर फॉर्म भरताना व्यवस्थित भरले असतील की आम्ही लाभ कोणत्या योजनेचा घेत नाही, तर त्यांना ते पैसे मिळून जातील. पण ज्यांनी सांगितलं आहे की आम्ही इतर योजनेचा लाभ घेतोय आणि याही योजनेचा लाभ घेतला आहे, अशा लोकांना पैसे मिळणार नाहीत आणि मिळालेले पैसे देखील शासन कोणत्या ना कोणत्या बेनिफिट्समधून काढून घेऊ शकतं, कारण ते डायरेक्ट डी बी टी अकाउंटमध्ये तुमच्या देऊ शकतं पैसे, तसं घेऊही शकतं.
महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेत अद्यापही काही प्रॉब्लेम आहेत अर्जात, त्यांनी खाली लिंकमध्ये सांगा, खाली कमेंटमध्ये सांगा आणि आपले प्रॉब्लेम सोडवून घ्या, कारण खूप वेळ झाला आहे, खूप दिवस झाले ही योजना चालू आहे. जर तुमचे आत्ता तुमचे फॉर्म अप्रूव्ड झाले नाहीत किंवा तुम्हाला रेग्युलर पैसे भेटले नाहीत तर पुढे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. यासाठी यासाठी आपले आधार लिंक आहे का चेक करा, आधारला मोबाईल लिंक आहे का हे चेक करा आणि बँक अकाउंट जॉईंट आहे का हे चेक करा, कारण स्वतःच्या नावाचं फक्त सिंगल अकाउंट असेल तर त्याच्यात पैसे येत आहेत, जॉईंट अकाउंट अजिबात देऊ नका महिलांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांनी आपले डॉक्युमेंट दुसऱ्याकडे दिले आणि त्यांनी व्यवस्थित भरले नसतील तर अशाही महिलांना प्रॉब्लेम आहे की त्यांचे फॉर्म रिजेक्ट करण्या करण्यात आले आहेत. असे भरपूर फॉर्म आहेत की बोगसरित्या भरण्यात आलेले, मध्ये माझे व्हिडिओ पण आहे त्या संदर्भात तुम्ही पाहू शकता, कारण बोगस फॉर्मही भरलेले आहेत. काही पुरुषांनीही महिलांच्या नावे फॉर्म भरले आहेत, त्यांचेही फॉर्म रद्द झालेत, त्यांचे बँक अकाउंट सील करण्याचा आदेश आधी तटकरे मॅडमने दिला आहे. तरी खात्री बाळगा की आपलं अकाउंट व्यवस्थित आहे का, आपण फॉर्म व्यवस्थित भरला आहे का, मग तुम्हाला पैसे येऊन जातील, तुम्ही काळजी करू नका. पण जर तुमच्या फॉर्ममध्ये प्रॉब्लेम असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा, आपण तो सोडवण्याचा प्रयत्न करूया. आता पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन अशी योजना आणत आहे तुमच्यासाठी, त्यासाठी तुम्ही वाट पहा पुढील व्हिडिओची. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि धन्यवाद देते की मला सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब भरपूर प्रमाणात तुम्ही करत आहात, खरंच आभार मानते आणि धन्यवाद देते. चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.